नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Suprabha Academyच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Ajit Chahal. नुकतंच आयोगाने एक नोटिफिकेशन काढलं आणि नोटिफिकेशनमध्ये Combine exam जी आहे ही पुन्हा एकदा पोस्टपोन झालेली आपल्याला त्याच्यामध्ये दिसते. 21 डिसेंबरची परीक्षा ही पोस्टपोन करून 4 जानेवारी ही नवीन तारीख आता त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि गट क ची परीक्षा जी 4 जानेवारीला होणार होती ती आता 11 जानेवारी या डेटला आपल्याला त्याच्यात दिसते. बदल फक्त एवढाच आहे की परीक्षा 2 आठवडे साधारणपणे पुढे ढकललेली आहे की 21 जानेवारीची जी काही परीक्षा होती ती 21 जानेवारीची परीक्षा, सॉरी 21 डिसेंबरची परीक्षा गट ब ची ही आता होणार आहे 4 जानेवारीला आणि 4 जानेवारीला जी काही गट क ची परीक्षा होती ती आता होणार आहे 11 जानेवारीला. म्हणजे 2025 मधली आता ती परीक्षा होणार कधी आहे तर 2026 मध्ये होणार आहे. 2025च्या शेवटाला ऍटलिस्ट त्यांनी प्लॅन केली होती, पण ती नाईलाजानं की साधारण ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या होत्या 2 डिसेंबरला, त्याची मतमोजणी ही 21 डिसेंबर रोजी आहे आणि त्यामध्ये जे पर्यवेक्षक होते तर ते देखील इन्व्हॉल्व असणार आहेत. त्या कारणानं फक्त 2 आठवडे ही परीक्षा पुन्हा एकदा पोस्टपोन, ही परीक्षा निश्चितपणे साधारणपणे होईल. फक्त विद्यार्थी मित्रांना एकच सल्ला असेल की डिस्टर्ब होऊ नका. 4 जानेवारीला परीक्षा गेली, 15 दिवस आणखी तुम्हाला प्रिपरेशनला मिळाले तर ते ॲडव्हान्टेज म्हणून वापरा. या 15 दिवसांमध्ये तुम्हाला ॲडिशनल प्रॅक्टिस करता येणार आहे, ॲडिशनल सराव करता येणार आहे. मागे आपण 30 दिवसांच्या प्लॅनिंगचं एक सेशन घेतलं होतं, त्यामध्ये निश्चितपणे आता तुम्हाला आणखी 15 दिवस ॲडिशनल जर मिळत असतील तर जी काही लूपहोल्स राहतील ती लूपहोल्स कव्हर करणं तुम्हाला या 15 दिवसांमध्ये परत शक्य होणार आहे. की अगोदर आपण ज्या पद्धतीनं जे प्लॅन केला होता किंवा ज्या पद्धतीनं नियोजन केलं होतं 21 डिसेंबरच्या हिशोबाने, त्यामध्ये आपण म्हटलं होतं की एक रिडिंग आपल्याला करायचंय. त्यामध्ये मी तुम्हाला सेक्शन करून दिले होते, ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी मागे जाऊन एकदा ते सेशन पहा. त्यामध्ये आपण म्हटलं होतं की प्रत्येक विषयाचं सुरुवातीला तुम्हाला मूलभूत मटेरियल वाचायचंय, प्रत्येक विषयाला ठराविक दिवस देऊन. रोजचा अभ्यास आपण काय करायचं ते पण सांगितलं होतं की रोज 1 तास किमान चालू घडामोडी आणि रोज 1 ते 1.5 तास किमान अंकगणित आणि बुद्धिमत्तेचा सराव हा आपला रेग्युलरली करायचा, हे देखील आपण त्या नियोजनामध्ये पाहिलं होतं. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपण असं म्हटलं होतं की रिव्हर्स इंजिनिअरिंग करायचं. रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणजे काय की एकदा सरळ तुम्ही वाचत आलात, शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स वाचायचं. रिव्हर्स म्हणजे प्रश्नाकडून तुम्हाला डेटाकडे, माहितीकडे जायचंय. त्याने काय होतं तर त्याने वाचत असताना ज्या ज्या लूपहोल्स शिल्लक राहिले, ज्या ज्या गोष्टी आपल्याकडून सुटलेल्या आहेत त्या गोष्टी आपल्या हायलाईट होतात. यासाठी पेपर फार महत्वाचे आहेत आणि त्याचसाठी आपण टेस्ट सिरीज देखील अरेंज केलेली होती. ती टेस्ट देखील बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेली होती.
विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की परीक्षा पोस्टपोन झाली आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तो असतो की त्या पॉइंटला डिस्टर्ब न होता जो आपला अभ्यास व्यवस्थित कॅरी फॉरवर्ड करतो आणि वाढलेल्या दिवसांचा फायदा करून घेईल त्याला या परीक्षेमध्ये तो ॲडव्हान्टेज मिळेल आणि कट ऑफ क्लिअर करण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. पण परीक्षा तुमची 15 दिवस पुढे गेली किंवा 2 आठवडे पुढे गेली म्हणून जर तुम्ही रिलॅक्स झाला, असा विचार केला अरे जाऊ दे आता परीक्षा पुढे गेली, 1-2 दिवस रिलॅक्स करूयात, तर त्या 2 दिवसांमध्ये तुमची जी मोशन असते प्रिपरेशनची, जो फ्लो असतो तो ब्रेक होतो. तो फ्लो ब्रेक होऊ देऊ नका, ही सगळ्यात महत्त्वाची महत्त्वपूर्ण गोष्ट असते. आता मात्र 4 जानेवारीला निश्चित पद्धतीने ती परीक्षा होणार आहे, पण अभ्यासाचा फ्लो जो आहे त्याच्यामध्ये 14 दिवस ॲडिशनल प्रॅक्टिसला द्या. हा काही जणांचे प्रश्न आहेत, मला चॅटबॉक्समध्ये दिसत आहेत, मी थोडक्यात उत्तर देण्याचा प्रयत्न त्याला करतो. हा येस अभिषेक, PSI वयवाढीबद्दल काही दिलेले नाही. हो बरोबर आहे, PSI वयवाढीसाठी ऍप्लिकेशन बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेली आहे की जर एवढा कालावधी तुम्ही पुढे नेताय, म्हणजे साधारण परीक्षा एप्रिलमध्ये होणार अपेक्षित आहे, त्यानुसार ती डिसेंबरपर्यंत आली आणि डिसेंबरमधून आता ती जानेवारीमध्ये गेली आहे, तर साहजिक आहे की नैसर्गिक नियमानं किंवा नैसर्गिक न्यायाच्या तत्वाने आपल्याला त्यासाठी वयवाढ द्यावी लागेल की किमान ते जे काही एक वर्ष त्यांनी एक्सटेंड केलंय तेवढं वर्ष PSIच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला वाढवून द्यायला लागणार आहे, हे निश्चितपणे आहे. त्याचा उल्लेख आत्ता जरी त्याच्यामध्ये नसेल तरी बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याबद्दल आयोगाकडे तक्रारीची नोंद केलेली आहे, बऱ्याच राजकीय पक्षांनी सुद्धा तो मुद्दा लावून धरलेला आहे आणि येणारं जे काही हिवाळी अधिवेशन आहे त्याच्यामध्ये देखील तो मुद्दा मांडला जाणार आहे. याची तजवीज बऱ्याच विद्यार्थी संघटनांनी वगैरे केलेली आहे. त्यामुळे त्याबद्दल काही फार तुम्ही म्हणजे आपण म्हणूयात की निराशा बाळगू नका, निश्चितपणे ती वयवाढ त्याच्यामध्ये होणार आहे आणि ती होऊन देखील त्या परीक्षेमध्ये पुढच्या कदाचित ती ऍड होऊ शकते, कारण हिवाळी अधिवेशन जे आहे ते हिवाळी अधिवेशन आता नुकतंच होत आहे आणि त्याच्यामध्ये तो मुद्दा आला की त्याच्यावरती लवकरात लवकर मला असं वाटतं की ऍक्शन त्या ठिकाणी घेतली जाईल, कारण तो काही असा इलॉजिकल मुद्दा नाहीये वयवाढी संदर्भातला, तो अगदी लॉजिकल मुद्दा आहे आणि तो मुद्दा त्या ठिकाणी तो सॉल्व्ह होणार आहे. बरेच लोक त्यासाठी प्रयत्न करत आहेत. जरी याच्यामध्ये दिलेलं नसेल तरी 4 जानेवारीच्या अगोदर त्याचं जे काही नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन येऊन जाईल मोस्ट प्रोबॅबली, म्हणजे सगळ्यात प्रोबॅबल चान्सेस आहेत की अशा पद्धतीचं नोटिफिकेशन निघेल. आणि जरी काही ऍडजस्टमेंट त्याच्यामध्ये करायला लागल्या त्यानुसार की फॉर्ममधले ऍडजस्टमेंट असतील किंवा काही जणांना जर त्या गोष्टी अप्लाय करता आलेल्या नसतील, कारण डेट त्यांनी एप्रिलमधलीच दिली आहे, ती त्यांना चेंज करून पुढची करावी लागेल. नैसर्गिक न्यायाच्या तत्वानी त्या गोष्टी निश्चितपणे त्या ठिकाणी होणार आहेत आणि त्या कराव्या लागणार आहेत. ती काही कुठली अवास्तव मागणी विद्यार्थ्यांची नाही. So don't worry about it. Okay. आता हिवाळी अधिवेशनामध्ये पुढच्या 2 दिवसांमध्ये 2 सत्रांमध्ये तुम्हाला ते दिसून येईल की तो मुद्दा मांडला गेलेला आहे.
पुढे आपण थोडंसं जी चर्चा करत होतो त्या फ्लोमध्ये परत एकदा येऊयात की साधारणपणे प्रिपरेशनच्या त्याच्या काही 3 फेजेस आपण म्हटले होते की रीड, रिवाइज अँड प्रॅक्टिस, की सुरुवातीला सरळ वाचायचे, त्याची रिव्हिजन आणि त्यानंतर रिव्हर्स इंजिनिअरिंगने त्याची जी काही प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस. तर पुढचे जे काही 15 दिवस आहेत, हे 15 दिवस हे आपल्याला त्यासाठी तो फ्लो ब्रेक करून चालणार नाही, व्यवस्थित पद्धतीने जायचं. येतंय लक्षात? हा, आणखी काही प्रश्न आहेत? तलाठी भरती कधी निघणार आहे? तलाठी भरती मोस्ट प्रोबॅबली जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्याचं नोटिफिकेशन येण्याची शक्यता आहे. फक्त जानेवारीमध्ये जर परीक्षा होणार असेल तर ती पुन्हा एकदा प्रोबॅबली Combine परीक्षेसोबत मर्ज होण्याची देखील शक्यता आहे, कारण MPSC अंतर्गत बऱ्यापैकी सरळ सेवा जी भरती आहे ती सरळ सेवा भरती ही इन्क्लूड करण्यात येणार आहे. त्यामुळे गट क मध्ये जी काही सगळी पदं येतात ही Combineच्या एक्झाममध्येच त्यांना मर्ज करण्याचा साधारणपणे अपेक्षित आहे. जानेवारीच्या एंडिंगला त्याचं नोटिफिकेशन किंवा प्रोबॅबली फेब्रुवारी पर्यंत ते नोटिफिकेशन त्याच्यामध्ये येऊन जाईल आणि नोटिफिकेशन जर त्याच्यामध्ये आलं तर शक्यतो MPSC अंतर्गत किंवा MPSC मार्फत त्या ज्या परीक्षा आहेत ह्या परीक्षा साधारणतः होणार आहेत. ठीक आहे. सो तलाठी भरती लवकरच आहे, प्रपोज्ड आहे. येस अभिषेक, ती टेक्निकल प्रोसेस आहे, त्यासाठी आयोग त्या त्या वेळेला निश्चितपणे निर्णय घेईल. पण सध्या तुर्तास तरी हा विचार आपल्याला करावा लागेल की 4 जानेवारीला परीक्षा आहे. बरोबर आहे की हॉल तिकीट असेल किंवा त्याचं नियोजन वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, पण त्यासाठी 8 दिवसांचा वेळ त्यांना पुरेसा आहे. जर पुढच्या 1-2 दिवसांमध्ये त्यांनी नोटिफिकेशन काढलं हिवाळी अधिवेशनानंतर तर निश्चितपणे त्यांना त्या सुद्धा गोष्टी मॅनेज करता येतील. जर नंतरच्या टप्प्यात म्हणजे तिथपर्यंत नाही आलं तर तो पुढचा प्रश्न आहे की पुढच्या संदर्भात किंवा पुढच्या प्रश्नामध्ये मग तुम्हाला ते जाणवेल की मग ती कदाचित आणखी रिवाईज डेट वगैरे त्याच्यामध्ये येऊ शकते, जर ह्या ठराविक या आठवड्याच्या आतमध्ये मुद्दा सॉल्व्ह झाला नाही तर. जर झाला तर त्या बाकीच्या गोष्टी तुम्ही ज्या नियोजनाच्या म्हणताय ते निश्चितपणे होऊन जातील. ओके, आणखी कोणाचे काही प्रश्न? ठीक आहे. सो मुद्दा हाच आहे की आजच्या सेशनचा जो काही मुद्दा होता तो मुद्दा हाच आहे की फोकस जो आहे तो फोकस हलू देऊ नका. 15 दिवस जरी परीक्षा पुढे गेली तरी सुद्धा बाकीचे जे काही विचार आहेत ते करत बसू नका. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत त्यांचा विचार करा, ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्यांचा फार जास्त विचार करू नका. म्हणजे पुढं काय होणार आहे, मग ती 4 जानेवारीलाच होईल का, ती 11 जानेवारीला पुढे ढकलेल का, परत ती फेब्रुवारीत होईल का, हे विचार आत्ता करत बसू नका. जी परीक्षा डोळ्यासमोर आपल्याला दिसते, जे त्यांनी सांगितले त्याच्यावर विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवून तयारी करा. जर तुम्ही प्रोबॅबिलिटीचा विचार करत बसलात किंवा शक्यतांचा विचार करत बसलात तर डायव्हर्ट होण्याची शक्यता खूप जास्त असते आणि अननेसेसरी जे काही डिस्कशन असतात विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमधले त्याच्यात फार जास्त पडायचं नाही. अभ्यासावरती फोकस करा. परीक्षा आज होईल नाही तर उद्या होईल. आपलं टार्गेट काय ते विसरू नका. टार्गेट हे परीक्षा क्लिअर करणं. ओके, त्यामुळे त्याच्यावरती चर्चा करणं त्यांनी काहीही साध्य होणार नाही. टार्गेटवरती स्टिक राहा. त्यासाठी आपण सातत्यानं ज्या काही ऍक्टिव्हिटीज आपल्या युट्यूब चॅनलवरती आता कंडक्ट करतोय, तुम्ही पाहिलं असेल की अतिसंभाव्य प्रश्नांची जी काही मालिका आहे ती आपण सातत्यानं आता घेतोय. प्रत्येक विषयाचे अतिसंभाव्य प्रश्न हे 4 जानेवारीपर्यंत, अगोदर आपण 20 डिसेंबरपर्यंत प्लॅन केलं होतं, आता 4 जानेवारीपर्यंत सातत्यपूर्ण पद्धतीनं तुम्हाला चॅनलवरती आपल्या त्या अतिसंभाव्य प्रश्नांची मालिका आपण घेताना दिसणार आहोत. की साधारण अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, चालू घडामोडी असेल, या सगळ्याच घटकांची तयारी ही चॅनलच्या मार्फत आपण करून घेत आहोत. रोजच्या रोज जर तुम्ही ते सेशन्स अटेंड केले तर शेवटच्या टप्प्यातला जो काही प्रॅक्टिसचा सेक्शन आहे तो तुमचा योग्य रीतीने चालेल. आणि आपला प्रयत्न हा आहे की त्या अतिसंभाव्य प्रश्न मालिकेमधून सगळ्याच्या सगळ्या टॉपिकला टच होईल आणि सगळे टॉपिक पुन्हा एकदा व्यवस्थित पद्धतीने रिवाईज होईल. फक्त ते व्यवस्थित पाहत चला. मी निश्चित खात्रीलायक म्हणू शकतो की 60 ते 65 प्रश्नांमध्ये तरी तुम्हाला ऍटलिस्ट कमीत कमी 60 ते 65 प्रश्नांमध्ये तुम्हाला त्या अतिसंभाव्य प्रश्न मालिकेचा फायदा हा निश्चितपणे होईल. फक्त रेग्युलर बेसिसवरती ते अटेंड करा. आणि आपली कंबाईनची जी काही रिव्हिजन बॅच आहे ती कंबाईनची रिव्हिजन बॅच आपल्या ॲपवरती, सुप्रभा अकॅडमीच्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. फक्त काहीतरी इंट्रोडक्टरी प्राइस आहे त्यामध्ये 1 रुपया वगैरे, तेवढी पे करून तुम्हाला ती संपूर्ण जी बॅच आहे revision batch, one day revision session आहेत प्रत्येक विषयाचे, सगळेच्या सगळे विषय आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेत. सो अगदी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला ॲपमध्ये ती अवेलेबल आहे. तुम्ही ॲप डाउनलोड करून ती जी बॅच आहे ती बॅच देखील ॲक्सेस करू शकता. फक्त 1 रुपया नॉमिनल फीस त्याच्यामध्ये आपण ते ॲपची प्रोसेस आहे म्हणून त्या ठिकाणी ठेवलेली आहे. सो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत क्वालिटी कंटेंट पोहोचवणं या उद्दिष्टानं आपण साधारणपणे चाललोय. हा, अजून काही प्रश्न? Yes, marathon. हा, मी त्याबद्दलच सांगतोय की मॅरेथॉन सिरीज किंवा आपण जे वन डे रिव्हिजन सेशन वगैरे म्हणतो ना दिवसभराचे, ते ऑलरेडी आपले घेऊन झाले, ते सगळेच्या सगळे आपल्या ॲपवरती अवेलेबल आहे. तुम्ही ॲपवरती जा, ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला फ्री स्वरूपात कंबाईनची जी काही रिव्हिजन बॅच आहे ती त्या ठिकाणी मिळेल. फ्री म्हणजे फक्त 1 रुपया त्याची ती जी काही ॲपची कॉस्ट असते बेसिक जी ठेवायला लागते त्याच्यामध्ये कोर्स टाकण्यासाठी, तर ती फक्त त्या ठिकाणी चार्ज करण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. ओके, ते घेऊन झालेलं आहे आपलं. तरी सुद्धा आणखी आपण मॅथ्स आणि रिझनिंगसाठी काही मॅरेथॉन सेशन घेणार आहोत, परत एकदा शेवटच्या टप्प्यात आपण घेणार आहोत शेवटच्या 10 दिवसांमध्ये. आणि त्याच्या अगोदर आपण अतिसंभाव्य प्रश्नांची मालिका रोज संध्याकाळी 7 वाजता ती घेतोय. ऑलरेडी जॉग्राफीचं लेक्चर सेशन त्याच्यामध्ये झालेलं आहे. बाकीच्या सगळ्या विषयांची किमान 2-2 3-3 सेशन ही इथून पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आज संध्याकाळी 7 वाजता देखील आपण अंकगणित आणि बुद्धिमत्ता या घटकावरचे 20 प्रोबेबल क्वेश्चन जे आहेत ते 1 तासाच्या कालावधीमध्ये पूर्णपणे डिस्कस करणार आहोत, जेणेकरून सगळेच्या सगळे टॉपिक त्याच्यामध्ये आपले टच होतील. ओके, सो पुन्हा एकदा हायलाइट काय आहे की कंबाईनची परीक्षा जी आहे ती पोस्टपोन झालेली आहे पुन्हा एकदा. 21 डिसेंबरच्या ऐवजी गट ब चा पेपर असणार आहे 4 जानेवारीला आणि 4 जानेवारीच्या ऐवजी गट क चा पेपर असणार आहे 11 जानेवारीला. That's it.
काही प्रश्न असतील, काही कन्सर्न असतील, Suprabha Academyचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाकीचे बरेचसे इश्यूज आहेत, बरेचसे प्रश्न आहेत, बऱ्याचशा चर्चा आपल्या आजूबाजूला चालू असतात, त्याच्यामध्ये पडू नका. त्या चर्चा वायफळ आहेत, त्या तुम्हाला डायव्हर्ट करतील. फोकस ठेवा. ज्या फ्लोनं आत्ता प्रिपरेशन करताय असंच डोक्यात ठेवा की 21 डिसेंबरलाच पेपर आहे आणि त्याचनुसार फक्त तयारी करत राहा. हे वारंवार का सांगतोय, पुन्हा पुन्हा का सांगतोय, कारण हेच पॉइंट असतात की जिथे विद्यार्थी डायव्हर्ट होतात आणि तुम्ही डायव्हर्ट झाले की होणार काय की तुम्ही आत्ता प्रिपरेशन करून 21 डिसेंबरला पेपर दिला असता तर जेवढे मार्क येणार होते त्याच्यामधले 4-5 मार्क फक्त डायव्हर्ट झाल्यामुळे कमी होतात. सो असं होऊ देऊ नका, व्यवस्थित प्रिपरेशन स्टार्ट ठेवा. आज संध्याकाळी 7 वाजता आपण पुन्हा एकदा भेटतोय. अंकगणित आणि बुद्धिमत्ता अतिसंभाव्य प्रश्नांची मालिका जी आपण घेतोय त्या सेशनमध्ये संध्याकाळी 7 ते 8 या कालावधी दरम्यान आपण अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न त्याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. आणि हा आठवडाभर पुढे तुम्हाला प्रत्येक विषयाची अतिसंभाव्य प्रश्न मालिका ही त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि असे किमान 3-3 सेशन हे 4 जानेवारीपर्यंत आपण त्या ठिकाणी कंडक्ट करणार आहोत. That's it. आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबूयात. Thank you very much. Have a nice day. आणि तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा. फोकस ठेवा, अभ्यासाचा फ्लो ठेवा, तयारी त्याच जोमाने करा. तारखेत बदल झालाय, प्रिपरेशनच्या अप्रोचमध्ये बदल झालेला नाही. Thank you very much.